आतमधून आवाज आला. मला वाटले काहीतरी पडलं. तसंच उठलो, दिवा पेटवला. सगळं तर ठीकठाक होतं. दिवा मालवून वळणार तर शब्द कानावर पडले, घाबरला नाहीस का? मी जरा दचकलो. वाटलं भास आहे माझा. मागे वळून पाहिलं तर काळोखात अजून काही दिसलं. ते म्हणाले, मी भूत, पण आजकाल कुणी मला घाबरत नाही. OTT माझ्याहून भयानक हॉरर आहे. नवी पिढी हुशार शिवाय निडर आहे. आजकाल मी गप्पच असतो, ना कुणाच्या अध्यात ना मध्यात. रात्री पडतो बाहेर, फेरफटका मारून परत येतो. सध्या मलाच भीती वाटते सगळीकडे पसरलेल्या त्या लख्ख उजेडाची, रात्री बेरात्री बाहेर फिरणाऱ्या त्या लोकांची. भूताला बघून मी स्मित हास्य केलं आणि म्हणालो, मित्रा, लोक अजूनही घाबरतात, पण तुझं स्थान त्यात नाही. पैसे नसण्याची भीती, नोकरी जाण्याची भीती, मरणाची भीती, कर्जाची भीती, वाढत्या करांची भीती, आजारपणाची भीती, महागाईची भीतीच भीती. लिस्ट खूप मोठी आहे. सांगत बसलो तर सकाळ होईल. लोक अजूनही घाबरतात, पण भूताचं स्वरूप बदललंय. तिथून हशसे झाले. मी पण हम्म करून फिरलो.